शिक्षक भरती दोन हजार चोवीस मध्ये ज्या विद्यार्थ्यांना वय जास्त असल्या कारणाने खाजगी शिक्षण संस्थेमध्ये वयाधिकच्या कारणाने त्यांना प्राधान्यक्रम येत नव्हते, त्याबद्दल नऊ फेब्रुवारीचं एक नोटिफिकेशन आणलंय. त्या नोटिफिकेशन नंतर अजून काही मुलांचे प्रश्न होते की सर वय अधिक असेल म्हणजे जी तुमची वयाची मर्यादा होती एकोणावीस ते अडतीस पर्यंत ओपन आणि त्रेचाळीस पर्यंत कॅटेगरी आणि अवांतर समांतर आरक्षण, सो आमचं वय जर जास्त झालं असेल तर आम्हाला इथे चान्स आहे का? तर यस, त्याबद्दलचा एकोणावीस सॉरी अकरा नोव्हेंबरचा एक जी आर, अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीसचा एक जी आर, तो जी आर पण मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतर काही मुलांचे प्रश्न आहे की सर फेज वन मध्ये आम्हाला अपेक्षित अशा जागा आलेल्या नाहीये, तर फेज टू मध्ये आमचं ह्या वयाधिकच्या कारणाने फेज टू मध्ये पण आम्हाला संधी मिळेल का? तर यस, फेज टू ला सुद्धा ही संधी तुम्हाला असणार आहे. सो त्याबद्दलचे काही जी आर नोटिफिकेशन मी तुम्हाला दाखवतो. जसं की नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं एक नोटिफिकेशन आहे ज्यामध्ये वयाधिक असल्या कारणाने खाजगी शिक्षण संस्थेचे तुम्हाला प्राधान्यक्रम येत नव्हते, मात्र ते आता यायला लागले. त्यातले त्यात नववी दहावी अकरावी बारावी येत नव्हते, ते यायला लागलेले आहेत. एक नऊ दोन हजार तेवीसचं जे स्वप्रमाणपत्राबाबतचं एक सूचना पत्रक आहे, या सूचना पत्रकानुसार तुम्हाला वयाच्या बाबतीत तर नाही, पण मात्र हे हे एक मुद्दा पण नीट लक्षात ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांचा इथे पण गोंधळ आहे, सर वय वय कधीपर्यंत काउंट केलं जातं, शैक्षणिक पात्रता किंवा शैक्षणिक व्यावसायिक पात्रता कधीपर्यंत काउंट केली जाते आणि तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे डॉक्युमेंट लागतं ते डॉक्युमेंट कधीपर्यंत पात्र आहेत. सो त्याबद्दलचे स्पेसिफिक नोटिफिकेशन त्यांनी त्यात दिले बघा. कधीच हे एक नऊ दोन हजार तेवीसचं नोटिफिकेशन आहे, ज्यामध्ये शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता ही बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंत काउंट केली जाणार आहे. कारण ऍड तुम्हाला ह्या दरम्यान चालते, लास्ट डेट फॉर्म भरण्याची ऑनलाईनची आठ फेब्रुवारी दोन हजार तेवीस होती. सो बारा फेब्रुवारी पर्यंतचे तुमचे शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि आवश्यक जे कागदपत्र, ज्याला आपण काय म्हणूया कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा तुमचं नॉन क्रिमिनल असेल किंवा समांतर आरक्षणाचे वेगवेगळे डॉक्युमेंट्स असतील, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला मात्र एकतीस तीन दोन हजार तेवीस पर्यंतचे व्हॅलिड असावे लागतील, त्यानंतरच्या डेटचे चालणार नाही. आणि आता महत्वाचा मुद्दा जो की दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या जी आर मध्ये सांगितला आहे, तो आहे तुमचं वयाधिक. तुमचं वय साधारणतः दोन वर्ष कोविडमुळे दोन वर्ष काय केलंय तुम्हाला शिथिलथम करण्यात आलेलं आहे. जर कॅटेगरीनुसार ओपननुसार तुम्हाला अडोतीस असेल तर इथे चाळीस वर्षापर्यंतचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि कॅटेगरीला जर त्रेचाळीस असेल तर पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. त्यानंतर इतर समांतर आरक्षण म्हणजे माजी सैनिक असाल, प्रकल्प भूकंप किंवा दिव्यांग अनाथ असाल, त्यांचं जे वय आहे त्याच्यात दोन वर्ष शिथिल करण्यात आलेलं आहे. आता हे वय शिथिल करण्यात आलं, त्या संदर्भातली जाहिरात जर आपण बघितली तर जाहिरात बघा तुम्हाला आठ फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती आणि त्यानुसार एक नोटिफिकेशन आपल्या समोर येतं. ह्या नोटिफिकेशनमध्ये म्हणजे कालच अकरा तारखेचं नोटिफिकेशन आहे, त्यात सांगितलंय तुमचं वय मोजण्याचं शेवटची डेट काय असणार आहे, तेवीस दहा दोन हजार तेवीस. बघा उमेदवाराचे वय दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी विचारात घेण्यात येणार आहे. मग ह्या डेट पर्यंत तुमचं वय जे असेल त्या वयामध्ये मॅक्सिमम तुम्हाला किती सवलत आहे त्या त्यात बसत असाल तुम्ही तर तुम्ही ह्या एक्झामसाठी पात्र असणार. किंवा ह्या टेटच्या अगेन्स्ट जेवढ्याही phase one, phase two, phase three जेवढ्याही पदभरती निघतील, शिक्षक पदभरती निघतील, सगळ्यांसाठी तुम्ही पात्र असणार आहे. सो माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला असेल मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.